आज 25 डिसेंबर निमित्त सरकारी सुट्टी होती. आज आम्ही आमच्या फॅमिलीला घेऊन आम्ही वर्धेला आलो. वर्धेला आमच्या परिवारातलं एक शेत आहे, त्या शेतामध्ये जाऊन आम्ही आज हा कापूस तोडला. मला खूप आनंद झाला. जो शेतकरी आपला रबरब राबून सकाळपासून संध्याकाळपर्यंत जो शेतात मेहनत करतो आणि हाडाचं रक्त बनवतो, ते त्या शेतकऱ्याची आज मी मेहनत पाहून खूप खुश झालो. त्यांनी जो हा कापूस उगवला, आज मी घरी आपल्या देवासमोर जी वाती बनवतो त्या वातीसाठी मी हा कापूस तोडलेला आहे. मी आज शेतकरीची जी मेहनत पाहून मी खूप खुश झालो, मी आनंद झालो. मी सरकारला विनंती करील की हा कापसाचा रेट, जो रेट आपण देतात, आपण त्याच्याहून आणखी थोडा जास्त रेट वाढवून त्याच्या मेहनतीची कदर करून आणखी ह्या कापसाला खूप जास्त रेट देण्यात यावे, मी विनंती करतो सरकारला. जय हिंद, जय भारत.